आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारताला जगातली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था करण्यात महिलांचा मोठा वाटा असल्याचे प्रधानमंत्र्यांचे प्रशंसोद्गार. जळगावमधल्या कार्यक्रमात देशभरातल्या अकरा लाख नव्या लखपती दिदींचा प्रमाणपत्र देऊन केला गौरव. विकसित भारताचं लक्ष्य साध्य करण्यासाठी समर्पणाच्या भावनेची गरज असल्याचं प्रधानमंत्र्यांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. नेपाळ दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबांना प्रत्येकी पाच लाख रुपयांची मदत देण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय, मार्च दोन हजार चोवीसपासून होणार अंमलबजावणी. आणि राज्याच्या अनेक भागात जोरदार पावसामुळे विविध धरणांमधून विसर्ग सुरू. पालघर, रायगड, रत्नागिरी, नंदुरबार, पुणे, सातारा जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट. देशाला जगातली सर्व तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था करण्याच्या वाटचालीत महिलांचा मोठा वाटा असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. जळगावमध्ये आज झालेल्या लखपती दिदी संमेलनात प्रधानमंत्र्यांच्या हस्ते आज देशभरातल्या अकरा लाख नव्या लखपती दिदींना प्रतिकात्मक स्वरूपात प्रमाणपत्र देऊन त्यांचा गौरव केला गेला. त्यावेळी ते बोलत होते. गेल्या दहा वर्षात एक कोटी लखपती दिदी झाल्या आहेत, तर गेल्या दोन महिन्यात त्यात आणखी अकरा लाख लखपती दिदींची भर पडल्याची माहिती प्रधानमंत्र्यांनी यावेळी दिली. राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि इतर मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. नेपाळ दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबांना प्रत्येकी पाच लाख रुपयांची मदत दिली जाणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी दिली. केंद्र सरकारनं कोकणाचाही विचार करावा असं आवाहन त्यांनी केलं. देशाच्या आर्थिक विकासाच्या प्रक्रियेत महिला मुख्य प्रवाहात आल्या तरच विकसित भारताचं स्वप्न साकार करता येईल असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. तर राज्यात पन्नास लाख महिलांना लखपती दिदी बनवण्याचा संकल्प करूया असं उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले. या संमेलनापूर्वी प्रधानमंत्री मोदी यांनी देशातल्या निवडक ऐंशी लखपती दिदींशी संवाद साधला आणि योजनेमुळे त्यांच्या जीवनमानात झालेल्या बदलाविषयी त्यांनी संवादाच्या माध्यमातून जाणून घेतलं. देशाच्या स्वातंत्र्यासाठी राजकीय पार्श्वभूमी नसतानाही अनेकांनी स्वातंत्र्य लढ्यात स्वतःला झोकून दिलं. विकसित भारताचं लक्ष्य साध्य करण्यासाठी आज अशाच भावनेची गरज आहे असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. प्रधानमंत्र्यांनी आज आकाशवाणीवरून मन की बात या कार्यक्रमाच्या माध्यमातून देशवासियांशी संवाद साधला. हा या कार्यक्रमाचा एकशे तेरावा भाग होता. आज मोठ्या संख्येनं युवा राजकारणात यायला तयार आहेत, त्यांना केवळ योग्य मार्गदर्शन आणि योग्य संधीची गरज आहे असं त्यांनी सांगितलं. युवकांनी या अभियानात स्वतःला जोडून घ्यावं असं आवाहन करतानाच युवकांचं हे पाऊल देशाचं भविष्य बदलून टाकणारं ठरेल असं ते म्हणाले. यंदाच्या स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर राबवलं गेलेलं हर घर तिरंगा अभियान मोठ्या प्रमाणात यशस्वी झाल्याचं त्यांनी सांगितलं. या निमित्तानं देशभरात अभिनव पद्धतीनं काढलेल्या तिरंगा यात्रांची माहिती त्यांनी श्रोत्यांना दिली.
जेव्हा लोक एकत्र येऊन आपल्या भावना प्रकट करतात तेव्हा अशा प्रकारची अभियानं प्रचंड यशस्वी होतात, असं ते म्हणाले. या अभियानानं संपूर्ण देशाला एका सूत्रानं बांधलं असल्याचं ते म्हणाले.
स्वतंत्रता दिवस के अवसर पर देश के हर कोने, जल, थल, नभ, हर जगह हमारे झंडे के तीन रंग दिखाई दिए। हर घर तिरंगा वेबसाइट पर पांच करोड़ से ज्यादा सेल्फी भी पोस्ट की गई। इस अभियान ने पूरे देश को एक सूत्र में बांध दिया है और यही तो एक भारत श्रेष्ठ भारत है।
आजच्या मन की बातमधून प्रधानमंत्र्यांनी प्राणी तसंच पर्यावरण संवर्धन आणि रक्षणासाठी देशभरात सुरू असलेल्या काही अभिनव प्रयत्नांची आणि अशा प्रयत्नात योगदान देत असलेल्या तंत्रज्ञानाधारित स्टार्टअप्सची उदाहरणं श्रोत्यांसमोर मांडली. या क्षेत्रात अधिकाधिक स्टार्टअप्स येऊ लागले तर त्यामुळे पशुपक्ष्यांच्या संरक्षणासोबतच परंपराही टिकून राहतील, असंही ते म्हणाले. आपण सर्वांनी मिळून प्रयत्न केले तर पर्यावरणाचं रक्षण होईल आणि देशही पुढे जाईल, असं ते म्हणाले. मुलांचं पोषण ही देशाची प्राथमिकता असल्यानं मुलांना योग्य पोषण आहार मिळावा म्हणून सरकार राबवत असलेल्या उपाययोजनांची माहिती त्यांनी श्रोत्यांना दिली. प्रत्येकानं आप आपल्या क्षेत्रातल्या पोषणविषयक जागरूकता अभियानांशी जोडून घेण्याचं आवाहन त्यांनी केलं. नुकताच तेवीस ऑगस्टला देशानं पहिला राष्ट्रीय अंतराळ दिन साजरा केल्याचं सांगताना त्यांनी मागच्या वर्षी याच दिवशी भारताचं चंद्रयान तीन चंद्राच्या दक्षिण भागात शिवशक्ती पॉईंट इथं यशस्वीपणे उतरल्याच्या कामगिरीला उजाळा दिला. या निमित्तानं त्यांनी अंतराळ तंत्रज्ञान क्षेत्रातल्या गॅलेक्स आय या स्टार्टअप चमूशीही संवाद साधला. एक पेड माँ के नाम या अभियानाची आठवण करून देत प्रत्येकानं जास्तीत जास्त झाडं लावण्याचं, त्यासाठी इतरांना प्रोत्साहन देण्याचं आवाहनही त्यांनी आजच्या मन की बातमधून केलं. केंद्र सरकारच्या सेवेतल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांप्रमाणे राज्य सरकारच्या सेवेतल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू करायला राज्य मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज ही बैठक झाली. मार्च दोन हजार चोवीसपासून याची अंमलबजावणी होणार असून लाखो कर्मचाऱ्यांना याचा फायदा मिळेल. शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज देण्याच्या योजनेची व्याप्ती वाढवायलाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. नार पार गिरणा नदीजोड प्रकल्पालाही सरकारनं आज मंजुरी दिली. सात हजार पंधरा कोटी रुपयांच्या या प्रकल्पानं नाशिक, जळगाव जिल्ह्याला मोठा फायदा होईल. खडकवासला ते फुरसुंगी दरम्यान पर्यायी बोगदा काढायलाही मंत्रिमंडळाची आज मंजुरी मिळाली. त्यामुळे पुणे परिसरात सिंचन, पिण्यासाठी अधिक पाणी उपलब्ध होईल. आरोग्य खात्यातल्या गटप्रवर्तकांच्या मानधनात चार हजारांची वाढ करायला मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीत मंजुरी मिळाली. शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्या तीस ऑगस्टपर्यंतच करायचा निर्णयही आज झाला. MUMBAI महानगरात रखडलेल्या झोपडपट्टी पुनर्वसन योजना झपाट्याने पूर्ण करण्याची जबाबदारी विविध महामंडळांकडे दिली जाणार आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी महामंडळ स्थापन करायला आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी मिळाली. याचा लाभ सव्वा कोटी ज्येष्ठ नागरिकांना होईल.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. राज्यात विविध ठिकाणी मुसळधार पाऊस सुरू असून बहुतांश धरणातून विसर्ग सुरू करण्यात आला आहे. नवी MUMBAI महानगरपालिकेला पाणीपुरवठा करणाऱ्या मोरबे धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ झाली असल्याचं असल्यानं धरणातलं अतिरिक्त पाणी धावरी नदीत सोडलं जाईल असं नवी MUMBAI महानगरपालिकेनं सांगितलं आहे. त्यामुळे धावरी आणि पाताळगंगा नदीजवळच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. पालघर जिल्ह्यात पावसाची रिपरिप सुरू आहे. सततच्या पावसामुळे धरणांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. नाशिक जिल्ह्यात गंगापूर धरणातून आठ हजार चारशे अठ्ठावीस क्युसेक, दारणा धरणातून चौदा हजार चारशे सोळा क्युसेक, नांदूर मधमेश्वरमधून बावन्न हजार तीनशे आठ तर पालखेड धरणातून कादवा नदीमध्ये आठशे तीस क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आला. नाशिक शहरात मुसळधार पावसामुळे गोदावरी नदीला पूर आला आहे. नदीच्या इशारा पातळीपर्यंत पाणी आल्यानं नाशिक महापालिकेनं नदीकाठच्या नागरिकांना तातडीनं स्थलांतरित होण्याचं आवाहन केलं आहे. सुरगाणा तालुक्यात मौजे बोरचोंड इथं मुसळधार पावसामुळे एका व्यक्तीचा मृत्यू झाला. कोल्हापूर जिल्ह्यात सुरू असलेल्या पावसामुळे राधानगरी धरणाचे चार दरवाजे उघडले आहेत. धरणातून सात हजार दोनशे बारा क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सातारा जिल्ह्यात विविध भागात मुसळधार पाऊस सुरू आहे. नंदुरबार जिल्ह्यात सुरू असलेल्या पावसामुळे विरचक्क धरण पूर्ण क्षमतेनं भरलं आहे. गेली दोन वर्ष दुष्काळामुळे रिकाम्या असलेल्या विरचक्क धरणातून दोन वर्षानंतर पाणी सोडलं जाणार असल्यानं शिवण नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. धुळे जिल्ह्यात पांझरा नदीवरच्या अक्कलपाडा प्रकल्पाच्या धरणातून आज दुपारपर्यंत पंधरा हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आला. त्यामुळे पांझरा नदीला पूर आला आहे. नदीच्या पुरात एक तरुण वाहून गेला आहे. भात नदीला पूर आल्यानं तिसगाव धन्नाणे गावाचा पूल पाण्याखाली गेला असून गावाचा संपर्क तुटला आहे. हवामान. पुढचे दोन दिवस कोकणात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. उत्तर मध्य MAHARASHTRAत तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह सोसाट्या वा माफ करा सोसाट्याचा वारा आणि मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी विजांचा कडकडाट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. पालघर, रायगड, रत्नागिरी, नंदुरबार, पुणे, सातारा या जिल्ह्यांना हवामान विभागानं रेड अलर्ट जारी केला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारताला जगातली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था करण्यात महिलांचा मोठा वाटा असल्याचे प्रधानमंत्र्यांचे प्रशंसोद्गार. जळगावमधल्या कार्यक्रमात देशभरातल्या अकरा लाख नव्या लखपती दिदींचा प्रमाणपत्र देऊन केला गौरव. विकसित भारताचं लक्ष्य साध्य करण्यासाठी समर्पणाच्या भावनेची गरज असल्याचं प्रधानमंत्र्यांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. नेपाळ दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबांना प्रत्येकी पाच लाख रुपयांची मदत देण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा.
सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय, मार्च दोन हजार चोवीसपासून होणार अंमलबजावणी. आणि राज्याच्या अनेक भागात जोरदार पावसामुळे विविध धरणांमधून विसर्ग सुरू. पालघर, रायगड, रत्नागिरी, नंदुरबार, पुणे, सातारा जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.